राजकारणातल्या वॉशिंग मशीनकडे दुर्लक्ष करून महानगरपालिकेच्या या वॉशिंग मशीनला i20ने ओव्हरटेक करत आपण आलोय श्रीमंत मिसळ औंध येथे. इथे एंट्री करताच फळ्यावरती लिहिलेले विशेष पदार्थ वाचून काढले. इकडे बांबूच्या झाडाखाली गुप्त खलबते सुरू होती. मिसळ शेअर केल्यानंतर एक वर्ष तुरुंगाची तरतूद मी वाचून काढली. विरोधी पार्टी अल्लादीनचा चिराग भेटल्यासारखी खुश होती. इकडे रथावरती बसून मिसळची स्वारी आली आणि मिसळसोबत कांदा, लिंबू, काकडी, तिखट रस्सा आणि कढी, हो कढीसुद्धा आली. पितळाच्या भांड्यातल्या या मिसळचा थाट काही वेगळाच होता. सत्ताधारी आणि विरोधी पार्टीकडे अध्यक्ष महोदयांनी दुर्लक्ष करून कैरीपणाचा आस्वाद घेतला आणि लगेचच आलेल्या मिसळवरती सर्व काही समप्रमाणात टाकून मिसळवरती तुटून पडलो. तोपर्यंत थालीपीठ, दही, लोणचं आणि मिरचीचा ठेचा घेऊन हजर झालं. अशा या थालीपीठवरती दोन्ही पार्टी अगदी तुटून पडल्या, पण मी मात्र माझा फोकस हलून दिला नाही. तशी तिकडून पुणेरी पगडीने साथ घातली. श्रीमंत पगडी डोक्यावर चढवत छायाचित्रणाचा आनंद लुटला. आम्ही श्रीमंत पुणेकर.